हरी. कोण पुण्य यांचा होईन सेवक, कोण पुण्य यांचा होईन सेवक, जिही द्वंद्वाधिक दुराविले. हरी ऐसे वर मम जदावी नारायणा, अंतरीच्या खुना प्रगटुनी. बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेठी करुणा केली. ऐसे वर मम जदावी नारायणा, अंतरीच्या खुना प्रगटुनी. तुका म्हणे मग नये वृत्तीवरी, तुका म्हणे मग नये वृत्तीवरी, सुखाचे शेजारी पोहुडेन. पुढं सरका, पुढं सरका, बोल नका, सरका पुढं.
तिथं कमी.
बोलू का?
हो बोला, पांडुरंग महाराज बोले, बोला.
हॅलो.
सरका पुढं सरका,
बाहेर एक इलेक्ट्रिकल गाडी चालू आहे, गाडीचा नंबर 2031 आहे. कोणाची असेल त्यांनी बंद करून यायचं.
आणि घेऊन जा कोणतरी. काय ते इथं काय आलं? ऐसे वर मम जदावी नारायणा, अंतरीच्या खुना प्रगटुनी. श्री संताची या माथा चरणी,
माथा चरणावरी, संताची या माथा चरणावरी, संताची या माथा चरणावरी, संताची या माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
श्री संताची माथा
विश्रांती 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 वाढले अंतरी प्रेम सुख, वाढले अंतरी प्रेम सुख.
श्री संताची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उतरी, वाढले अंतरी प्रेम सुख. बोलू नका हो आता, बस शांत, बोलू नका. मस्तक माझा पायावरी आवार करी संतांच्या, जय गावी केला वास, त्याशी नसावे उदास. विहळू
भगवान महाराज की जय.
ज्ञानेश्वर.
कोण आता बोलू नका. ओ ते मधले बाजूला नाही का वरती, इथं बसा आणि तिकडे बसा, इकडे बसा, तुम्हीच इकडे बसा, तुम्हीच इकडे या आता माझ्याजवळ बसते आता बसल्या. अरे याजसाठी आपलं ते कोण पुण्य असला धंदा होऊन बसते नसलेले पिढा. जाऊ दे आता 20 रुपये कमी द्या, चुकलेच तर काय करावं, होय बरोबर आहे का नाही? त्याच्यातले 35 मधले 20 का कमी द्या, काय करायचं आपलं, बरोबर आहे का नाही? लक्षात ठेवा. कोण पुण्य यांचा होईन सेवक, कोण पुण्य यांचा होईन सेवक, जी द्वंद्वाधिक दुराविले. आई सेवर ममज दावी नारायणा, अंतरीच्या खुना प्रगटोनी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी बोलू नका आता, प्लीज बोलू नका हो, विक्षेप जमत नाही मला. कीर्तनरूपी सेवे करता विको कमी टाकायचा, सेवे फक्त विको, बाकीच्या बटनात काड्या घालू नका. कीर्तनरूपी सेवेकरता म्हणजे निरूपणाकरता निवडलेला अभंग महाराष्ट्राचे लाडके संत, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, वयाच्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याची शपथ घेणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्यगुरू, जगाचा संसार सुखाचा व्हावा याकरता आपल्या संसाराची राखरांगोळी करणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा फार चरणाचा नाही पण चार चरणाचा सरळपंथी संतपर प्रकरणातील अभंग असून या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकाराम महाराज जगन्नियंत्या भगवान परमात्म्याकडे संतांच्या भेटीचं वर्म विचारतात. विठ्ठल विठ्ठल. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीम अगाध कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानी यांचे राजे, साधकांची मायबाप, योग्यांची माऊली, अनाथाची माय, विश्वमाऊली ज्ञानोबाराय, अखिल विश्वाच्या परमार्थोदरामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज आदी करून संत महंत भाविक उपस्थित माता भगिनी, गायनाचार्य मृदंगाचार्य, परिसरातून गावातून उपस्थित असणारे कीर्तनकार, प्रवचनकार, श्रीमद भागवत कथाकार, आचार्य, प्राचार्य, चित्रकार, पत्रकार आणि आपण उपस्थित देवरूप श्रोतृवर्ग या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये पुण्यभूमी पावन क्षेत्र आपलं हे दिघंची नावाचं गाव आणि या सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील दिघंची नावाच्या एका पारमार्थिक भूमीमध्ये आपण किम निमित्त या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्याला सर्वांना या गोष्टीची कल्पना आहे. श्रावण मासाच्या निमित्तानं भव्य दिव्य कीर्तन महोत्सवाचं आयोजन आणि खरं म्हणजे स्वर्गवासी स्वप्नीलजी विष्णू भोसले यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह तथा कीर्तन महोत्सवाचं आयोजन स्वप्नीलजी विष्णू भोसले यांच्या स्मरणार्थ की समस्त भोसले परिवाराच्या वतीनं, अर्थात या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा अंकुशरावजी भोसले आणि त्यांच्या सर्व परिवाराच्या मित्रमंडळीच्या वतीनं आणि ग्रामस्थ मंडळ दिघंचीकराच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन आहे. आणि माझा योग चांगला की अशा या पवित्र सोहळ्यामध्ये सेवा करण्याची संधी या सर्व परिवाराच्या वतीनं, अंकुश भाऊच्या वतीनं, गणेश भाऊच्या वतीनं, सोमनाथ आबाच्या वतीनं, अर्थात सर्व आयोजक मंडळीच्या वतीनं आमचे परममित्र नामवंत मृदंगवादक, महाराष्ट्रातील नामवंत मृदंगवादक, या कार्यक्रमाचे मार्गदर्शक हरिभक्तीपरायण आमचे चंद्रकांतजी महाराज पांचाळ नाना, पांचाळ महाराजांच्यामुळं नानांच्यामुळं खऱ्या अर्थानं सेवेचा योग आहे. नानांनी मला, पांचाळ महाराजांनी मला निमंत्रण दिलं आणि चंद्रकांत महाराजांच्या प्रेमाखातर सेवेचा योग आहे. नाही तर एवढ्या कमी ह्याच्यात मी म्हणजे वेळेत येत नाही, कमी वेळेत असं म्हणायचं होतं मला. त्यानिमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. आजच्या कार्यक्रमाचे जे सौजन्यदाते आहेत, आज खरं म्हणजे त्यांचा जन्मदिवस आहे, त्यांचा वाढदिवस आहे आणि ते म्हणजे सौजन्य प्रणवदादा गुरव, अध्यक्ष भाजपा. प्रणवदादांच्या संयोजनातून म्हणा, ते संयोजक म्हणा, आयोजक म्हणा, अर्थात सौजन्यदाते म्हणा, सेवादाते म्हणा, नाही तर मुकदम म्हणा, काही बी म्हणा, त्यांच्यामुळं सेवेचा योग आहे. आणि त्यांनी मला वटीत घेतलं म्हणून खऱ्या अर्थानं मी इथं येऊ शकलो. म्हणजे वटीत घेतले म्हणजे फक्त पाकिट आहे ते, बाकी काही देताना लिहून नाही तर नसलेली पिढा असू द्या. त्यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं सौजन्यदाते दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या पवित्र उपस्थितीमध्ये सेवा प्रभूचरणी समर्पित करण्याचा प्रयत्न आहे. स्वप्नीलरावजी विष्णू भोसले यांच्या स्मृतीला अभिवादन करून दोनही आपण या ठिकाणी गायक आणि महाराष्ट्रातील सगळे गुणीजन महाराज मंडळी संस्थेतील विद्यार्थी, आपण रोजच ज्यांचा नामोल्लेख ऐकतो पण त्यांचा नामोल्लेख केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही, एवढं सुंदर ज्यांचं गाणं आहे ते महाराष्ट्रातील नामवंत संगीत विशारद भजन सम्राट आळंदीचं वैभव, आळंदीमध्ये हजारो विद्यार्थी घडवण्याचं काम जे करतात ते संगीत विशारद आमचे परममित्र उद्धवजी महाराज शिंदे बापू. बापूंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा, काही पट्टी द्यायची नाही, मोकळ्या वाजवायच्या सगळ्या म्हणून. बापूंना मनापासून धन्यवाद की आळंदीमध्ये चांगल्या पद्धतीनं परमार्थिक कार्य बापूंचं आहे. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये जालना जिल्हा आहे, जालना जिल्ह्यामध्ये घनसांगवी नावाचा तालुका आहे आणि त्या तालुक्यामधील हरिभक्तीपरायण एक भजन सम्राट संगीत विशारद आणि वारकरी संप्रदायात तर ते चांगल्या पद्धतीनं गातात, पण टीव्हीवर मालिकेमध्ये संगीत क्षेत्रामध्ये ज्यांचं फार मोठं नाव आहे की अजय अतुल यांच्याबरोबर सुद्धा त्यांनी गाणे गायलेले आहेत, असं फार मोठं व्यक्तिमत्व की ABP माझाला सुद्धा गुरुजींची मुलाखत झालेली माहिती असले तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि हे तुम्हाला कोणी सांगितलं नाही, कोण्याच कीर्तनकारांनी, ते सांगतो की ते चांगले युवा कीर्तनकार आहेत हे लक्षात ठेवा. बरोबर आहे का नाही महाराज? चांगले कोणी कीर्तनकार म्हणला नसेल, माहीत नसेल, पण युवा कीर्तनकार आहेत की चांगल्या पद्धतीनं कीर्तन ते करू शकतात, असे किशोरजी महाराज दिवटे गुरुजी, त्यांना मनापासून धन्यवाद. दुसरे हरिभक्तीपरायण आमच्यासाठी ज्येष्ठ श्रेष्ठ आदरयुक्त जीवन आहे की आमचे गुरुजी सुद्धा ज्यांचं तोंड भरून कौतुक करतात असे आमचे तौर महाराज आहेत, महाराजांना मनापासून धन्यवाद. दुसरे म्हणजे आमच्या इकडून हरिभक्तीपरायण गणेश महाराज, हे सचिन एक एक सिरियल नाही घेतो. <laughs> सचिन महाराज आणि अजून विठ्ठल महाराज, ते बी माहितीत मला, असू द्या, त्यांना बी मनापासून धन्यवाद. सगळ्यांना मनापासून धन्यवाद. गणेश महाराज आहेत की त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद. संस्थेतील सगळे विद्यार्थी मंडळी, इकडे ओंकार महाराज, विठ्ठल महाराज, सगळे महाराज मंडळी, तुम्हाला सगळ्याला मनापासून धन्यवाद. दोन्ही चोपदाराला धन्यवाद. आमचे हरिभक्तीपरायण माझ्याबरोबर आले रामायणाचार्य नामवंत कीर्तनकार दीपक महाराज मेटे, त्यांना धन्यवाद. स्टेजवर असल्याने आमचे परम मित्र हरिभक्तीपरायण राहुल महाराज आहेत. आपण सगळेजण या ठिकाणी बसलेले आहात. मृदंगाचार्य नाना, माईक सिस्टीमवाले आणि तुम्हा सगळ्याला कॅमेरेवाल्या दादांना, दिवटे गुरुजींचं यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला किशोरजी दिवटे या नावानं यूट्यूब चॅनल, बरोबर आहे का नाही? किशोरजी दिवटे या नावानं यूट्यूब चॅनल, हा सप्ताह सगळा त्या चॅनलवर आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणून आत्ताच त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, एवढ्या सगळ्यांना विनंती आहे. घंटीचं बटन बी दाबा, तेवढं म्हणजे टंग कोणी वाजत त्याचं लक्षात आलं का बोलणं. म्हणून त्यांनाही मनापासून धन्यवाद. दुसरे कॅमेरामॅन त्यांना धन्यवाद. तुम्हा सगळ्याला मी मनापासून धन्यवाद देतो. झालेली कीर्तन आपलं कीर्तन सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. वेडी वाकडी पुष्पांजली प्रभूचरणी समर्पित करण्याच्या उद्देशानं चिंतनातला अभंग संत श्रेष्ठ तुकोबारायांचा चार चरणाचा सरळपंथी संत प्रकरणातील असून तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून जगन्नियंत्या परमात्म्याला संतांच्या भेटीचं वर्म विचारतात. जगामध्ये जे काही अवघड अवघड म्हणून गाजलेलं आहे त्या सगळ्यात अवघड म्हणजे संतांची भेट आहे. संतांची भेट ही सहजासहजी होत नाही आणि जर झालीच तर हे संतच म्हणून कळणं बी फार कठीण गोष्ट आहे महाराज. पहिली गोष्ट, संतांची भेट होतच नाही महाराज, होतच नाही. आणि एकदा का त्यांची भेट झाली की पुन्हा जीवनात करायचं किंवा वातावरण चेंज होऊन गेलं का नाही मला एकदम समाधान वाटलं. आणि प्रमाण बिनधास्त म्हणायचे, हो तुमचं बी म्हणा मी घेतो, काही अडचण नाही, काही नाही अडचण आबा, तुम्हाला बी आलं तरी म्हणायचं, बिनधास्त म्हणायचं, नसलं बी बसलं तरी म्हणायचं, मी ओढून घेतो, काही काळजी करायचं का. फक्त एकच आहे आबा, ओढून घ्यायला हाताला यावा एवढा अंदाज ठेवा, बाकी काही नाही. नाही तर मग कोणतं बी म्हणा, प्रमाण किती बी म्हणा, पण लोक लय आंबट होणार आहेत म्हणून चाली शिंगल करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बरोबर आहे का नाही? उगा लोकांनी म्हणून यार ही सर भजनावरीच गेलं असं बी हो नाही, बरोबर आहे का नाही? म्हणून आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. जीवनात देव आपलासा केल्याशिवाय सुख मिळणारच नाही. आणि बऱ्याचदा देव भेटून बी काम होईल का नाही याची गॅरंटी नाही. देव भेटून बी काम होईल का नाही याची गॅरंटी का नाही. पण देव भेटला नाही, संतच भेटले आणि देव नाही जरी भेटला तरी 100% काम होणार. ते पाहिजे महाराज. आता जिथं उजडन तिथं, आता 12 वाजनात काय 1 वाजनात काय उगं लगे, बरोबर आहे का नाही? हा काय म्हणाल? आता जी होईल ती होईल, काही अडचण आहे का? एवढं गोड गाणं असले आणि वाजून असले काही अडचणच नाही. नाथ महाराज म्हणतात संतावीन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, हरिप्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय.
ऐसे वेद धरावे संताचे ते पाय येणे साधे.
देव मिळवायचा आहे ठीक आहे, पण देव हे बोल नका. हा बघा, हा उग वजन <laughs> भेले तर भेले तेवढंच आपलं, बरोबर आहे का नाही? उगं वजन टाकून बघायचं, लक्षात येतंय का? असं उगं घरी बी वजन टाकतोय मी असं. हा महाराज लोक कोणी ऐकले की बायकोला ए चहा कर, ते म्हणजे नसते करीत हॉटेलमध्ये, एवढं काय नाहीच म्हणले हॉटेलमध्ये जातात का? आज काही नसते आपलं. हां उगं काय भेटत भेटत नाही मी कोणाला, अजिबात भेट नाही महाराज, जी होईन ती होईन. हां काय उगं भेटते बायकोला एवढं अजिबात. तुम्हाला सांगतो, विनोदाचा भाग सोडून द्या, पण तुम्हाला सगळ्याला सांगतो, कुणी नोकरी करते, कुणी ड्युटी करते, कुणी काय करते, अजिबात वजनात घरी जायचं बायकोला म्हणजे ए जेवायला वाट चाल, पण वजनात म्हणायचं हां, असं शिळपाटावाने वाढतेच खा असं नाही म्हणायचं, हां असं नाही, असं शिळपाटावाने बोला नाही, ए चल जेवायला वाट चाल. वाढणारच बाया सात्विक वृत्तीचे असतात, इमानदार असतात, नवऱ्याची काळजीची, वाढ जेवायला लगेच वाढणार. आणि एखाद्याची म्हणलीच नसते वाढीत नसते वाढीत, मग हायगय करायची नाही. कष्ट करतात ना, मग बाह्या मागं सरायच्या, जी होईन ती होईन. बाहेर जायचं, चप्पल घ्यायची, पायात घालायची आणि धाबे येऊन जेवण यायचं. आलं का लक्षात तुमच्या? सांगा. हां म्हणजे हाणायच्या क्वालिटी तुम्ही नाहीत म्हणून बोललो, बाकी काय नाही. बायकोला हाणायला मिशा ठेवावं लागतात, कुणाचं बी काम नाही ना बायकोला हाणणं. कसं कसं. हां लक्ष द्या, कुठवर आलं राहुल शेठ, कुठवर आलं? आबो कुठवर आलं सांगा.
संता विना प्राप्ती नाही.
हा संताविन प्राप्ती नाही, बरोबर लक्षात आलं का? म्हणजे देव भेटून बी काम होईल याची गॅरंटी नाही, पण संत जर भेटले तर 100% काम होणार. किती अवघड भेट आहे. ज्ञानोबाराय नाथ महाराजांनी यादी देऊन टाकली, नाही त्या गोष्टी घडतील, पण संत भेट होते का? हो बोलत चला, बोलत चला, तुम्ही मोकळ्या म्हणून बोलत, नुसते मान हल्ली ते जसे ज्ञानेश्वरी पाठ करून आले, बोलत आणि मोकळ्या मान म्हणून. चंद्रामृत सेवन करणं सोपी गोष्ट आहे का? बोला. हा लेकरांनी बोलू नका, शहाणे शहाणे माणसाने बोलू द्या, म्हणजे विनोद केल्यासारखं होतं ते, मी महत्वाचा विषय सांगतोय.
नाही, खरंच
चंद्रामृत सेवन करणं सोपी गोष्ट आहे का? बोला.
नाही.
नाही, पण प्रयत्नच केले तर आम्ही चंद्रामृत सुद्धा सेवन करू. असता जाता रवी धरवेल, अस्ताला जाणारा सूर्य धरणं म्हणजे मावळायला जाणारा, सोपी गोष्ट आहे का हो?
रवी धर पाया
नाही, पण आम्ही एखाद्या वेळेला सूर्य बी धरू. बाह्या हेळा सागर तरवेल, समुद्र तरून जाणं सोपी गोष्ट आहे नाही, पण प्रयत्न केले तर आम्ही समुद्र बी तरून जाऊ.
सागर तर
परी त्या साधूची भेटी न होईल गा, हो ऐसी कैसी आने भेटती ते साधू. प्रश्न नाथ महाराजांचा आहे. प्रश्न कोणाचा आहे? नाथ महाराजाचा. कसं आहे गुरुजी, मग ऐकण्यासारखं आहे. नाथ महाराजांना तुकोबाराय आहे. नाही म्हणलं तरी बापू 350 वर्षाचा फरक आहे. किती तर महाराज?
350.
ना ना 350 वर्षाचा दोघात फरक आहे. पण दोघांचं वाङ्मय जर वाचलं तर असं वाटतं एका जागेवर बसून अभंग लिहिलेत का काही.
क्या बात.
बघा आता इथं प्रश्न नाथ महाराजाचा, उत्तर तुकोबारायचं. काही काही ठिकाणी प्रश्न तुकोबारायचा आणि उत्तर नाथ महाराजाचं. बघा तुम्ही आता आता इथं प्रश्न कुणाचा आहे? नाथ महाराजाचा. ऐशी कैशी आने भेटती ते.
भेटे ते
माणसाला मुडी येत या अशा टाळ्या वाजले होय, उल्हास येत असते मोकळ्या म्हणून वाजू जा. मगाशी काय बघितलं आपण? प्रश्न कुणाचा होता? नाथ महाराजाचा. उत्तर कोणी दिलं?
तुकोबा.
तुकोबारायने. आता इकडं ऐका, आता प्रश्न तुकोबारायचा आहे की अशी कोणती पुण्याई की त्यांची भेट होईल?
वा
तर उत्तर दिलं नाथ महाराजांनी. आता बघा, आता किती प्रश्न काय? कोण पुण्य यांचा होईन सेवक, किंवा कोण पुण्य कोणा गाठी, जी ही ऐशियाची भेटी, जी ही हरी धरीला म्हणीन दिले संसाराशी.
गाठी, क्या बात है. आची भेटी मन
त्याचं हे शेवटचं चरण आहे, तुका म्हणे ज्यांची भेटीन होय संसाराची तुटी. कळलं का? आता इथं प्रश्न तुकोबारायचा आहे की अशी कोणती पुण्य आहे? इथं उत्तरनाथ महाराजांनी तुम्हाला दिलं, निष्कामता निज दृष्टी अनंत पुण्य कोट्यानुकोटी, रोकड्यालाही जे पाटो वाटी तै होय भेटी हरिप्रिया.
वा कोट्यान कोटी हरिप्रिया
म्हणजे नाथ महाराज म्हणतात निष्काम आणि निज दृष्टी अनंत पुण्य कोट्यानुकोटी. संतांची भेट होत नाही का? होती. कधी होती? विना पुण्याची होत नाही. पुण्य पाहिजे बहुत आणि जन्मो जन्मांतरीचे त्याचे मुखी हरी पैठा होय. याचा अर्थ एकच आहे की पुण्याई शिवाय साधूची भेट, संतांची भेट होतच नाही.
होत नाही, बरोबर आहे.
हा, कुणी बी असू द्या, त्याला भेटीसाठी काय लागतंय? पुण्य लागतंय. आणि महाराज प्रश्न विचारतात जगन्नियंत्या परमात्म्याला, ए देवा अशी कोणती पुण्याई, कोण पुण्य यांचा होईन सेवक, की यांचा मी सेवक होईल. कारण जगात जेवढी माणसं आतापर्यंत मोठे झालेल्या बातम्या ना ना आपण सगळे परमार्थिक आहेत महाराज. तुम्ही जरा परमार्थात डोकं घाला, परमार्थात जेवढे मोठे झालेत म्हणून बातम्या आहेत तेवढे विद्वत्तेनं मोठे झाले नाही, सेवेनं मोठे झाले.
वा
लक्षात आलं का बोलणं? कारण जगात विद्वत्ता ही काही कामाला येत नाही महाराज. तुकोबारायांनी त्याचा निषेध केलाय. तुका म्हणे येते भजन प्रमाण, काय थोरपण भजन म्हणजे सेवा, भजन म्हणजे भक्ती.
काय थोरपण
आणि तुमच्या जीवनात सेवा जर नसेल तर तुमचा परमार्थ निशुल्क आहे, काही कामाचा नाही. मग ती सेवा कुणाची? मुळात दोन लोकांची सांगितली. पहिली सेवा देवाची आणि नाही जमली तर संताची. लक्षात आलं का बोलणं? देव आणि संत दोघाची सेवा करायची. बर, देवाची सेवा केल्यावर बिल निघत नाहीत का? हा, देवाची सेवा केल्यावर बी बिल निघते आणि संताची सेवा केल्यावर बिल निघते. पण तात कोणत्यात बिल कोणत्यात बी निघते. परमपूज्य प्रातस्मरणीय वैकुंठवासी गुरुवर्य विठ्ठल महाराज घुले हमेशा सांगायचे, आळंदी वारकरी शिक्षण संस्था जोग महाराज, की घुलेबुवा सांगायचे, ज्याच्यातलं काही वाया जात नाही त्याचं नाव परमार्थ, आणि ज्याच्यातलं का परमार्थातलं काहीच वाया जात नाही. नीट आहे का? इथं चटाई आतारलेलं सुद्धा बिल निघत, हे ध्यानात ठेवा. इथं काय, इथं तुम्ही नुसती पाण्याची बाटली जरी महाराज लोकांना आणून दिली त्याचं बी बिल निघणार. देव असं काहीच होत नाही महाराज, अजिबात नाही. कशाचं बी देव बिल काढणार, हे लक्षात ठेवा. कारण सेवेची बिल निघत येत महाराज. हा, आता दोन मुद्दे तराजू इथं, एक देवाची दुसरी संताची. दोन्हीत जर मोजमाप केलं तर ह्या दोन्हीत बरी कुणाची वाटायली सेवा? तूच सांग म्हणा आता, आम्हाला कशाला विचार, पैसे तू घ्यायला गुरु दादा कोण, मग तूच सांग आता आम्हाला कशाला विचार. दोन्हीत बरी कोणती? हा, क्या बात आहे वा. एखाद्या वेळेला देवाची सेवा नाही केली तरी चालेल, पण संत सेवा मोलाची महाराज. तुकोबारायांनी दृष्टांत दिला. तुकाराम महाराज म्हणले देवाची सेवा जर नाही केली तर देवाला एवढा राग येतो. तुम्हाला विचारायला हो, बोलणं कळायला लागलं का माझं व्यवस्थित? म्हणजे भाषेचं काही ते अडचण नाही ना? हा, मग ते आम्ही नाना आम्ही गेलतो कर्नाटक बाउंड्रीवर, आम्ही 2-3 वर्ष होतो, पुन्हा नाना अतिक्रमण केलं त्या कर्नाटक उदगीरकडं आम्ही होतो तिकडं कार्यक्रमाला. तिथं गेल्या गेल्या 5-25 लोक माझ्याकडे आले, मला म्हणले महाराज बरं झालं तुम्ही वेळेवर आल्या. आहे का नाही तिकडं भाषा तशी आल्या. मी खालीवर बघायला लागलो, मला धोतर असून आल्या. माझ्या डोक्यात गडबडीनं बायको साडी आली काय गुंडाळून काय सांगा, तर धोतराचे काटा असे झालेत आता, साडी का धोतर हे बी मिळ लागत नाही. बरोबर आहे का नाही महाराज? आपापले बघा बाकीच्याच लक्षात आलं का बोलणं? ते पुन्हा माझ्या लक्षात आलं इकडली भाषाच अशी. तुमची काही असं अडचण नाही ना? नाही तर मी दाबायचो बटन तुमच्या असायचे लूज उग वर गोंधळ व्हायचा सगळं, असं काही नाही ना? हा, मग इकडे लक्ष द्या. का लय बोर व्हायला का? का चहा सांगू एकदा, म्हणजे फ्रेश होते गुलाबा गुलाब. लक्षात आलं का? काय सेवा कुणाची मोलाची? संत. बोलत चला तुम्ही, जेवढ्या वेळ बोलता तेवढ्या वेळच कीर्तन करणार मी. कुणाची महत्वाची? संताची सेवा मोलाची, संताची. आता इकडे ऐका, आणि जर ती सेवा नाही केली तर देवाला राग येतो, आणि जर केलीच तर एवढा देव खुश होतो महाराज. त्या देवाच्या खुश होण्याला गणितच नाही. जमलं तर तोर महाराजाकडे बघून म्हणू आता, बरोबर आहे का नाही? एवढा खुश होतो की तुम्हाला प्रश्न विचारतो, आपलं पोरग, तुमचं माझं कुणाचं बी पोरग कलेक्टर झाल्याच्या नंतर बापाला जेवढा आनंद होतो तेवढा आनंद संताची सेवा केल्यावर देवाला होतो. हा पिता सुखावत जाय. आपलं कसं आहे, कीर्तनकाराच्या बोलण्याला संत वाङ्मयातलं प्रमाण असलं पाहिजे. महाराज काय असलं पाहिजे?
वा वा, प्रमाण.
प्रमाण. हा, पुरावा असला पाहिजे. पुरावा नसल्यावर महाराज पुरावा,
क्या बात है, <laughs>
पुरावा नसल्यावर महाराज पुरावा. पण पुरावा असल्यावर का पुरावा?
क्या बात है.
आणि हे नसलं कळलं तर ह्यांना जिथं चंद्रभागेत पुरावा का नाही आला सांगा? पुरावा असा. आणि तुम्ही कीर्तन करायला विचारलं पाहिजे, महाराज तुम्ही जे बोलतात ह्याचा पुरावा का? असं विचारी जाणं का बाबा तुम्ही बी दांगड हे लगेच तर तुम्ही विचार, पैसे देतात म्हणजे विचारायचा अधिकार आहे तुम्हाला. हा, कोणी पैसेच घेत नसतील तेव्हा सेवा करायला ती वेगळी गोष्ट आहे. लक्षात आलं का नाही बोलणं? पण आणि त्यातली त्यात त्या कीर्तनकाराच्या बोलण्याला पुरावा हा संत वाङ्मयातला असावा. संत वाङ्मय हिंदी गाण्याच्या पिक्चरचा गाणं म्हणते तर नेमकी ही पुरावा आहे, ती पुरावा असतो, पुरावा असतो का सांगा बरं महाराज? हिंदी गाण्याचा कुठं एखादा शेर सांगायचा, हा असं झालं तसं झालं, तसलं कसं जमन? कुणाचा बी आव्हान कोणी जमतंय का सांगा बरं महाराज? तसलं नाही, अजिबात जमत नाही. पुन्हा असं बोंबलायचं, कशामुळे बोंबलायचं विनाकारण उगाच? तुकोबारायांनी त्याचा निषेध केला महाराज. कीर्तनाच्या वेळी रडे पडे लोळे,
कीर्तनाच्या वेळी कीर्तनाच्या वेळी
कीर्तनाच्या वेळी रडे पडे लोळे, प्रेमाविन डोळे गळताती.
प्रेमाविना डोळे गळताती, प्रेमाविना डोळे गळताती. क्या बात है.
उगाच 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 काही हाय का घेणं देणं सांगा बरं? ओ काही हाय का घेणं देणं आहे का काही? उगाच उगाच 10-5 रुपयामुळे रडायचं, ह्याला काही अर्थ आहे का? हा, ह्याला काही अर्थ आहे का? ह्याला काही अर्थ नाही. महाराज म्हणतात प्रेमाविन डोळे गळताती. उघड रडण्यापेक्षा हे करण्यापेक्षा संतांचे प्रमाण द्या, पुरावे द्या, त्याच्यात आनंद आहे. आणि नाही दिले तर तुम्ही विचारलं पाहिजे महाराज असं का? चुकीचं बोलायला का मी सांगा बरं? हा, हे जर गात्यात अभंग नसले तर माझ्या संग दंड ठोकून या, आणि असले तर मग काय समज बोला गे. माझं बोलायचं मोकळे म्हणणं लक्षात आलं का? कुठवर आलं? काही घेणं देणं नाही आपल्याला काय. हा, पुत्राच्या विजय पिता सुखावत जाय, तैसे पूजिता वैष्णव हो सुखे संतोष तो देव. संताची सेवा केली तर देवाला मनातून आनंद होतो. आणि एखादा जर सेवा करताना अंग चोरीत असेल त्याच्यासाठी लय खाली येऊन तुकोबाराय बोलले, ते सांगण्यासारखं नाही गुरुजी, बरोबर आहे का नाही? लय तुकोबाराय म्हणले, आता इथं संतांची सेवा करायची का नाही? ही सप्ताह म्हणजे कुणाची सेवा आहे? बोलाकडे हो का मी हनुमान मी बरं का माहिती.
बोला ना की मोकळे म्हणा ना, माई शपथ मी हाणून घेणार, मी बायान धरलंय आता. हा मी धरलंय बायावाने, आता नाही बोललं की हाणून घ्यायचं, जीव होईल ते. बोला जा मोकळ्या म्हणून की आता ही सप्ताह करणं म्हणजे संतांची सेवा. आणि याच्यात जर कुणी टाळाटाळ करीत असेल, अरे एक महाराज माझी जर परिस्थिती नाही, आरती पंगत आहे, तुकोबारायांनी खाली येऊन शब्द वापरले, सांगितले कमिटीतलेलीच राग येईल का सांगू? हा तुम्हाला काय अंगलट येईल माया, लय अंगलट येते कधी कधी, लय अंगलट येते. काय आता आठवलं म्हणून सांगतो. काल नागपंचमी नव्हती का, बायकोला साडी आणायला गेलो, मला बायको आहे ना, साडी आणायला गेलो बायकोला. <laughs> लवकर कळत नाहीत मार्मिक मुद्दे, त्याला मी काय करू. बायकोला साडी आणायला गेलो, कसं अंगलट येते बघा. साडी घ्यायला लागलो, साडी घ्यायची होती, साडी घेतली आणि जाता जाता लिलनचं शर्ट घेतलं एक, लिलनचं 2000चं शर्ट होतं, 2000चं अंगलट कसं येते बघा. शर्ट घेतलं मी, पण धाकच बायको काय म्हणते की, पण मी पहिल्यापासून हुशार ना, घरी गेलो की बायको म्हणले काय हाय, म्हणलं शर्ट केवढ्याला आणलंय, म्हणलं 300. पहिल्यापासून हुशार ना मी, 300 बघितलं, म्हणली मा किती चांगलं शर्ट आहे हो, 300ला आणलं. <laughs> 300 काढले आणि मला दिले, ह्याचं तुम्ही दुसरं घ्या, हे माझ्या भावाला देते. आहे का कुठं आहे का नाही नसलेली पिढा कळलं का नाही? हसता की चोपदार थोडा हसता. बस अशी अशी थोडी फवारणी केली म्हणजे किडे मरत आहेत, बाकी काही नाही. लक्षात आलं का नाही? काय काय विनोद एवढे मार्मिक असतात महाराज, ते कीर्तन झाल्यावर कळते, काही मिळत लागत नाही कुठवर चालत. बघा एक 4G विनोद सांगतो, 4Gच्या पुढचा आपल्यात आपल्या कळण हुशार लोकांना कळते, आता हे शहरातले त्यांना कळत. एक बाई बाई काय म्हणली नवऱ्याला माहिती का, लई आत्ती 4G हा कळत नाही. एक बाई नवऱ्याला काय म्हणली माहिती का, म्हणली होय व, म्हणली काय, माझ्या बापानं कर्तृत्व केलं त्या काळात 50 वर्षापूर्वी 24 तास बोलणारा रेडिओ आणला होता, 24 तास बोलणारा रेडिओ आणला होता, 24 तास बोलायचा, 24 तास बोलत राहायचा, ऐकाय कोणी असू नयेत नसो, बटन दाबलं की चालू, असा 24 तास बोलणारा रेडिओ त्या काळात आणला होता. नवरा म्हणला स्वतःच्या माईबद्दल असं बोलत जाऊ नये. यांना कळलं त्यांना धन्यवाद, ज्यांना कळलं नाही त्यांनी मला एक दोरी आणून द्या, मी फाशी घेतो इथं मंडपाला, आता काय करा नाही कळलं, कळलं का नाही गुरुजी, लक्षात आलं का? ना ना चला लक्षात हो, बरोबर आहे का नाही? दीपक महाराज अजून मेळ लागला नाही, बरोबर आहे का नाही? लय 4G असतात महाराज, आत्ती 4G कळतच नाही काय काय. एक बाई पळून गेली, बाई पळून गेली आणि एक जणाचे लगेच तिनं एका बाईनं नवऱ्याला फोन लावला, कुठे आहेत? ते मला ऑफिसला आहे. <laughs> बरोबर ठीक आहे, काही नाही, आता तुम्ही फाशा घ्या, आता मी घेत नाही, आता का? ते मला का ग काय झालं? काय नाही, ती शेजारची ठकी पळून गेली. म्हणलं तुम्ही कुठे आहेत बघा, आहे का काही धंदा आहे का कुठं?
मायला
इकडे लक्ष द्या आणि नीट भाषा चला, बेडे बेडे सावधान. जना गाना शाळेतलं इकडे लक्ष, चला इकडे लक्ष द्या. कुठवर आलं? संतांची सेवा करायचं टाळाटाळ केली तर तुकोबारायांनी खाली येऊन शब्द वापरलेत. सांगूच का आता? हा, उग मी आई मायावर बोलणार आहे, सांगू का? बघा शब्द बघा. संत सेवेशी अंग चोरी,
वा
दृष्टी न पडो तयावरी. जे संत सेवा, विनोद विनोदाच्या जागे ठेवायचा, संत सेवा करताना जो काही अंग चोरीत असेल, दृष्टी न पडो तयावरी.
वा
तुकोबाराय म्हणले आईशी आची व्याली रांड, जळो जळो तिचे.
वा चलो त्याचे तोंड,
संत सेवा करायला अंग चोरीत असेल तर त्याच्यावर नजर बी पडू नये. आणि ते थोडंच माईच्या पोटी जन्मलं, ते रांडाच्या पोटी जन्माला आलेले, त्याच्या माईच्या बी तोंडाकडे बघू नका, तिचं तोंड जळू द्या, जळो जळो तिचे तोंड.
ते तोंड
कारण देवाच्या आवडीचा विषय संताची सेवा आहे ना महाराज. ज्ञानोबाराय म्हणतात ना, ते हे प्राणा परुते आवडते मज निरुते, जे फक्त चरित्राते प्रशंसिते, मुक्ता ते निर्धारिता, लाभे आपुलीच मुक्तता.
रोते मज सुरते प्रस्ता चरित्राते प्रशंसते लाभे आपुली मुक्तता
किंवा नाथ महाराज ज्ञानोबराची जोवी ज्ञानोबाराय म्हणतात, हरपले आपण पे पावे, तै पाहता संताया घेऊसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा.
पाहता संता घेऊसावे आणावे ऐकावे तेची. क्या बात है.
लक्षात आलं का बोल? गुरुवारी गुलेबा हमेशा सांगायचे काय, देवाची सेवा केली तर अनिष्ट प्राप्ती. गुलेबांचे शब्द आहेत, वारकरी शिक्षण संस्था, आळंदी जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था. देवाची सेवा केली तर अनिष्ट प्राप्ती आणि संतांची सेवा केली तर इष्टानिष्ट डबल प्राप्ती. अर्थात देवाच्या सेवेने देव खुश, संतांच्या सेवे.